दुष्काळाने केला शेतकऱ्याचा की सरकारचा गेम? दुष्काळी भाग म्हणून म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठवाडा अशी ओळख असणारा यंदा पावसाने उलटा अनुभव दिल्याने गांगरला आहे. अतिवृष्टी झाल्याने अनेक नद्यांनी आपला संगम हरवून, उतार पाहून बेवश होऊन शेताच्या मातीलाही हरवून नेली आहे. ओसाड व नापीक जमिनी झाल्या आहेत. घरे, जनावरे यात सापडले आहे, ती वाहून गेली आहे. अनेक नुकसानीची यादी पंचनाम्यात होती. ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. काहींच्या मते हे सारं आपल्या अकलीचा वापर करून की त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या पोराने कोळदांडा दिला की मुख्यमंत्र्याचे बामणीपण जग जाहीर व्हावे यासाठी गेम केला असाही सूर निघतो. शेतकऱ्यांच्या मागणीचा पावपटीवर विचार करावा हे चिंतनीय आहे. या महाभागांना शेतीतलं काय कळतं तरी काय असा प्रवाद माजवण्याचे प्रयोजन होऊ शकते. असो, तसेच दुष्काळासाठी मोदी सरकारने मदत जाहीर केली, ती मुख्यमंत्री अन्य सर्व योजनांवर ती मदत खर्च करणार असा व्हिडिओ खानदेशातून एक टिळा लावलेल्या तरुण शेतकरी पुत्राचा पाहण्यात आला. त्या महाशयांनी वरील सूर आरोपच केला की बच्चू कडूचा आमदार कापा याचा पूरक मत दिले. त्यांना ही आपला महाराष्ट्र नेपाळ व्हावा असं दिसतंय. असो, अनेक मते असतील, अनेकाचे मते अनेक असतील, वेगळे असतील, पण शेतकऱ्यांना भरीव मदत मिळणं महत्वाचं होतं. महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकरी शेतीचे शेतकऱ्यांचे नुकसान अतोनात झाले आहे, जरूर झाले आहे, यात दुमत नाही. पण 2023 मधील निकषाच्या आधारे ती मदत देणे म्हणजे प्रति हेक्टरी 8,500 रुपये, तर बागायती क्षेत्रासाठी 17,000 रुपये हेक्टरी मदत दिली जात असे. 2 हेक्टरपर्यंत त्यांची मर्यादा होती. मधल्या काळात सरकारने ती मदत जानेवारी 2024 मध्ये वाढवली. जिरायत पिकांसाठी 13,600 रुपये तर बागायती क्षेत्रासाठी 27,000 रुपये जाहीर करण्यात आले. क्षेत्र 3 हेक्टरपर्यंत वाढवण्यात आले. 2023च्या नोव्हेंबर पासून याच पद्धतीने मदत देण्यात येईल असे सांगण्यात आले. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. काही जाणकार व शेती तज्ज्ञांच्या मते दावा असा करण्यात आला की सरकारने हा निर्णय फिरवला. खरीप हंगाम 2025 व पुढील नुकसानीला शेतकऱ्यांच्या भरपाईला मार्च 2023चाच निर्णय ग्राह्य जाईल असा निर्णय सरकारकडून मे मध्ये 2025 मध्ये घेण्यात आला असा दावा आहे. परंतु आता शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना कोरडवाहू पिकांच्या नुकसानासाठी हेक्टरी 13,600 रुपये नाही तर केवळ 8,500 रुपये एक हेक्टर म्हणजे 2.5 एकर, 2.5 एकर म्हणजे 100 गुंठे, 100 गुंठेसाठी 8,500 रुपये म्हणजे प्रति गुंठा 85 रुपये असा सरकार मदत देणार आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहे. त्यांनी अशी आखणी नोंद पंचनामा करून केली की फडणवीसांनी आपल्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकला की शेतकऱ्यांच्या पोरांनी शेतकऱ्यांची नुकसानीला बाजूला सारून राजकारणाची संगनमत करून महाराष्ट्राने नेपाळचा कित्ता गिरवावा अशी तयारी शेतकऱ्यांच्या जीवन मरण प्रश्नाबाबत दुर्लक्ष करून केलेला आहे काय, असाही सूर निघतो, असा संशय येतो. तसंच शासनातील शेतकरी पुत्रांनी आपल्या मते भरीव निधीसाठी एकमतता का दाखवली नाही, हाही प्रश्न अनुत्तरित राहतो. तसं काही कृषी तज्ज्ञांनी आपले मत उदाहरणादाखल मांडले. समजा सोयाबीन पीक घेतले तर एकरी खर्च 62,500 रुपये येतो. सरकार 2.5 एकरसाठी जास्तीत जास्त मदत देणार 8,500 रुपये, म्हणजे शेतकरी 54,000 रुपयाच्या तोट्यात जातो. एक हंगाम गेला की पुढील वर्ष कर्ज घेण्यात जातात. त्यात सणवार, लग्न समारंभ, मुलाचे शिक्षण, दवाखाने इत्यादी साठी कर्ज घेत राहतो. आता कोणते पीक देशाबाहेरून कमीत कमी निम्म्या किमतीत व्यापारी आणतात याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडे परवडत नाही हा ताळेबंद बसवण्यासाठी कोणीही विचार केलेला दिसत नाही. तो होणे आवश्यक आहे. आता पावसाला खंड नाही. जर 35,500 रुपये कोरडवाहूसाठी 3 हेक्टरसाठी, तर बागायतीसाठी 47,500 रुपये दिले तरच असे काही मदत केल्याचे सरकारला समाधान मिळेल. शेतकरी खुश होईल असे नाही, कारण बरे वाटेल, पण तो उपाय होऊ शकत नाही. याचा आढावा भाजपच्या शेतकरी संघ आघाडीने सर्वप्रथम घ्यायला हवा होता, तशी मागणी करायला होती. आता हीच मागणी पतितपावन संघटनेने काल म्हणजे महिन्यापूर्वी केली होती, आता करीत आहे. मुख्यमंत्री महोदयांनी या काही आरोपाचे खंडन करणे गरजेचे आहे. विमा मिळेल, परंतु काही शेतकऱ्यांना विमा कसा काढावा याचे ज्ञान नाही. ही संधी त्यांची संधी निघून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे काय होणार याकडे भाजपच्या शेतकरी संघ आघाडी काय करत होते असणाही प्रश्न होऊ शकतो. केवळ पदांसाठी बसले होते, पदावर जाऊन बसले होते की असाही प्रश्न महाराष्ट्र पतित पावन संघटना प्रांत खानदेश विभागाने निवेदन दिल्याचे आमच्या वाचनात आले आहे. त्यावरून हा आटापिटा lokvyaspith करीत आहे. शासनाने नोंद घ्यावी, तात्काळ कारवाई करून मुख्यमंत्री फडणवीस हे शेतकरी विरोधी आहे हा खोटा प्रचार खोटा ठरवावा.